ठाणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे कोषाध्यक्ष, पश्चिम महाराष्ट्र श्रमिक नागरी पतसंस्थेचे संस्थापक चेअरमन श्री दत्त ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष, ठाणे जिल्हा पगारदार नागरी पतसंस्थेचे सदस्य आणि ठाणे शहर तालीम संघाचे कोषाध्यक्ष स्वर्गीय विलास निकम यांची शोकसभा नुकतीच ठाण्यातील गावदेवी मैदानासमोरील कुस्तीगीर भवन येथे आयोजित करण्यात आली होती. या शोकसभेसाठी ठाणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे सुरेशभाई ठाणेकर, सरकार्यवाह रमाकांत पाटील, उपाध्यक्ष सर्जेराव शिंदे, कार्यवाह तुकाराम खुटवड, सदस्य राम भोसले, ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक शिवाजीराव शिंदे, साहित्यिक परशुराम नेहे, पोलीस उपनिरीक्षक DR Jadhav व वाल्मिक मांढरे तसेच संस्थेचे अन्य पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला निकम यांना 2 मिनिटे स्तब्ध उभे राहून विलास निकम यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. ठाणे शहरातील अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून कैलासवासी विलास निकम उर्फ भाऊ यांच्या आठवणींना उजाळा दिला व आपल्या भावना व्यक्त केल्या. त्यांच्या जाण्याने संस्थेची अपरिमित हानी झाली असून त्यांचे अकाली जाणे सर्वांसाठी दुःखदायक आहे, अशी भावना यावेळी अनेकांनी व्यक्त केली. यावेळी स्वर्गीय विलास निकम यांचे सुपुत्र शेखर आणि विजय उपस्थित होते. त्यांचे उपस्थितांनी सांत्वन करून आम्ही सर्वजण आपल्या कुटुंबाच्या पाठीशी उभे असल्याचे सांगितले.
लॉ लाईनमध्ये राहायचे आणि माझी आणि त्यांची जास्ती मैत्री होती. युथ काँग्रेस स्थापन केलेला पहिला त्यांनी पार्टनर गौतम विद्यालयामध्ये त्यांनी भाषण केलं. मित्रांनो, घाबरू नको, आपण हे करू. आणि वसंतराव गावकऱ्यांचे आणि तर सहकार मंत्री होते, त्याचे संबंध चांगले होते. मी त्यांना सांगितलं, घरी गेलो मी आणि दादा, माझे वडील दादा बसलो होतो आणि निकम आले. निकमला सांगितलं, आपल्या गावकऱ्यांना सांगितलं फोन करून, वसंत, असं असं काम आहे आणि आमच्या मित्राला तुमचं रजिस्टर फार दाद देत नाही. त्यानंतर तो मला आत्ताच्या आत्ता पाठव. मी त्याला पाठवा तुम्हाला. मी त्याला लगेच तिथे देऊन त्याचं काय म्हणणं आहे ते घेऊन मी लगेच सहकार मंत्र्याकडे जातो. सहकार मंत्री गावकडे त्यांची घरचे संबंध होते. आणि त्यानंतर लगेच तिकडनं फाईल त्यांनी सही करून आणल्याबरोबर रजिस्टर पण घाबरला, अरे तुम्ही एवढं वरती कशाला बोलता, काय करता? बिचारा नेहमी यायचा, उभा राहायचा, मी बाबांच्या घरी भेटायला जायचं, निकम उभा राहायचं. म्हणजे निकम शांत राहायचा, घाबरू नका. त्याची सही घेऊन आल्यानंतर एक तासाच्या आत सर्व काम त्याचं झालंय, हे सांगायला वाटतं मला. विजयराव आणि शेखर, तुम्ही घाबरू नका, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. काही जर अडचण आली तर कधीही तुम्ही आम्हाला भेटा. 15,000 रुपये माझा एक मित्र.